imtiyajjalil हे मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीसाठी आलेले आहेत आणि ही ताजी दृश्य आपण पाहतोय स्क्रीनवर. मनोज जरांगे पाटील सध्या आराम करताना पाहायला मिळतात. आपण पाहिलं काही वेळापूर्वी त्यांनी आपली भूमिका मांडली, भाष्य केलं, माध्यमांशी संवाद साधला, बऱ्याच मुद्द्यांवर भाष्य केलं आणि त्यानंतर आता आज उपोषणाच्या पाचव्या दिवशी imtiyajjalil हे मनोज जरांगे यांच्या भेटीला आलेले आहेत. गेले 4 दिवस आपण पाहतोय सर्व पक्षीय सत्ताधारी असू देत किंवा विरोधक असू देत किंवा अन्य काही पक्षांचे नेते असू देत, येऊन जरांगेंची भेट घेत आहेत, आपली भूमिका मांडतायत, त्यांचं म्हणणं ऐकतायत आणि आज imtiyajjalil सुद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला आल्याचं दिसतंय. परवा सुद्धा सपाचे आमदार अबू आझमी हे सुद्धा येऊन गेले, त्यांची भेट घेऊन गेले आणि त्यानंतर आज imtiyajjalil सुद्धा मनोज जरांगे पाटील यांची भेट घेण्यासाठी आलेले आहेत. एकीकडे मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण आणखी कडक केलेलं आहे, पाणी सुद्धा घेणार नाही असा इशारा दिलेला आहे. दुसरीकडे आज मुंबई पोलिसांनी त्यांना नोटीस बजावलेली आहे, दुपारपर्यंत हे आंदोलन थांबवा, मैदान खाली करा असं म्हटलेलं आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आता एकीकडे घडामोडींना वेग आलेला आहे, कारण उपसमितीची सुद्धा बैठक सुरू आहे. कालच्या एका सामाजिक संस्थेने हायकोर्टामध्ये याचिका दाखल केलेली होती, त्या याचिकेवर आज पुन्हा एकदा सुनावणी होणार आहे आणि त्या सुनावणीकडे सुद्धा आपलं लक्ष असणार आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर आत्ताची दृश्य आपण सध्या पाहतोय, imtiyajjalil हे सुद्धा मनोज जरांगे पाटील यांची भेट घेण्यासाठी आलेले आहेत. अधिकची माहिती घेऊया, तुमचे प्रतिनिधी धनंजय दळवी आपल्या सोबत आहे. धनंजय, सर्व पक्षांमधले जे नेते आहेत किंवा आमदार खासदार असू देत, अनेक जण जे आहेत ते मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला येत आहेत. आत्ताची दृश्य सध्याची पाहतो, imtiyajjalil सुद्धा भेट घेण्यासाठी पोहोचलेत.
आपण जर पाहिलं तर मनोज जरांगे यांना भेटण्यासाठी गेल्या 5 दिवसांपासून मोठ्या संख्येने जे आहेत ते समाज बांधव तर येतच आहेत, त्याचबरोबर नेते मंडळी सुद्धा त्यांची भेट घेताना पाहायला मिळतात. आपण जर पाहिलं तर थोड्या वेळापूर्वी आपचे खासदार त्यांच्यासोबत मेहता यांनी सुद्धा भेट घेतली आणि आता imtiyajjalil हे मनोज जरांगे यांना समर्थन देण्यासाठी आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी मंचावर त्यांच्याबरोबर पोहोचलेले आपल्याला पाहायला मिळते. थोड्या वेळापूर्वी जे आहेत ते imtiyajjalil इथे पोहोचलेले आहेत आणि आता ते मनोज जरांगे.
आवाज व्यवस्थित येत नाहीये. धनंजय पुन्हा एकदा जोडण्याचा प्रयत्न करते. ही नुकतीच आपण दृश्य पाहतोय, मनोज जरांगे यांच्या आंदोलनाच्या आज पाचव्या दिवशी imtiyajjalil हे जरांगे यांच्या भेटीसाठी आलेले आहेत. त्यांच्याशी काय बोलतात, काय चर्चा होते याकडे सुद्धा लक्ष असेल.